नवापूरमध्ये धाडसी चोरीचा प्रयत्न फसला. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएममध्ये चोरी करणाऱ्या चार चोरट्यांना नवापूर पोलिसांनी रंगेहात पकडून केले जेरबंद. मुंबईच्या एसबीआयच्या नियंत्रण कक्षाला एटीएमचा सायरन वाजल्याने घटना उघडकीस. पोलिसांच्या सतर्कतेमुळे चोरीचा डाव फसला. नवापूर शहरातील गांधी पुतळाजवळील हनुमान मंदिर शॉपिंग सेंटरमध्ये असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएममध्ये चोरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या चार चोरट्यांना पोलिसांनी रंगेहात पकडले असून मुंबईतील एसबीआयच्या नियंत्रण कक्षाला एटीएमचा सायरन वाजल्याने ही घटना उघडकीस आली. पहाटे चारच्या सुमारास चोरट्यांनी एटीएम फोडण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी आधी एटीएममधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर काळा स्प्रे मारून तो बंद केला. त्यानंतर त्यांनी एटीएम मशीनचे नटबॉल तोडून मशीन खाली पाडण्याचा प्रयत्न केला. मात्र एटीएममध्ये असलेल्या आधुनिक सायरन सिस्टीममुळे मुंबईतील एसबीआयच्या कार्यालयात अलार्म वाजला आणि त्यांनी तात्काळ नवापूर पोलिसांना याची माहिती दिली. माहिती मिळताच नवापूरचे पोलीस निरीक्षक यांनी पथक घटनास्थळी धाव घेत पोलिसांनी चारी चोरट्यांचा एटीएम फोडण्याचा डाव उलटून लावला आणि चोरट्यांना रंगेहात पकडून जेरबंद केलाय. या कारवाईमुळे एटीएमचे मोठे नुकसान झाले नाही आणि पैशाची चोरी देखील टळली असून या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ जिल्हा पोलिसांकडून फॉरेन्सिक एक्सपर्टला बोलावून घेतले आहे. यात फिंगरप्रिंट तज्ज्ञ आणि इतर पथकाने कारवाईला सुरुवात केली आहे. पोलिसांच्या तत्परतेमुळे आणि एटीएमच्या आधुनिक यंत्रणेमुळे मोठी चोरी होण्याचा अनर्थ टळला असून नागरिकांमध्ये पोलिसांचे कौतुक होत आहे. मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.